मित्रांनो, आडवा भागाकार. आता इथे खाली सहा आहे, सिक्स आहे, सिक्सच्या टेबलमध्ये एट येतो का ते बघायचंय. सहाच्या वर आठ येतो का? सहा एक सहा, सहा दोन बारा, इथे आठ आहे, आठ पेक्षा बारा काय मोठी, तेवढं चालणार नाही, तर आठ ते येत नाही, मग आठ पेक्षा छोटी संख्या मग कोणती येते? सहा एक सहा, सिक्स वन जा सिक्स, सिक्स वन जा सिक्स, आता सिक्स वन जा वन नंबरला सिक्स आला बरोबर, म्हणून वन लिहिला. किती? सिक्स वन जा सिक्स. मग आठातून सिक्स गेले, आठातून सहा गेले, जी संख्या आली ती कट केली, मायनस केली, आठातून सहा गेले किती उरले? दोन. मग इथे मी दोन लिहिले, ओके, आठ कट केले, इथे दोन लिहिले, आता दोन लिहिले बरोबर, दोन दोनच्या बाजूला काय चार, म्हणजे ट्वेंटी फोर, चोवीस आले. आता सहाच्या बाजूला चोवीस येतो का? येतो. सिक्स फोर जा ट्वेंटी फोर, साई चौक चोवीस, चार नंबरला येतात, साई चौक सिक्स फोर जा ट्वेंटी फोर, हे चोवीसचे चोवीस कट झाले कारण चोवीस संख्या आली, सेम संख्या आली. आता काहीच उरले नाही बरोबर. आता सहापेक्षा शून्य काय छोटा आहे आणि इथे संख्याच नाही बरोबर, मग हे शून्य कट करून करायचा, वरती पण शून्य लिहायचा. जेव्हा या संख्येपेक्षा इथली संख्या छोटी असती वरती शून्य लिहायचा आणि इथली संख्या जशी आहे तशी लिहायची. आता शून्य ना, मग शून्य कट झाला. जर इथे संख्या असती तर आपण ती परत बाजूला कट करून लिहिली असती. आता काय केलं, सिक्स आहे, सिक्स पेक्षा वन काय आता वन छोटा आहे, आता इथे नंबर आला का, पण काय सिक्स पेक्षा वन काय छोटा, मग वरती झिरो आणि ही संख्या कट करायची. आता इथे एक आहे, शून्यातून लक्षात ठेवा शून्य लिहिला ना, इकडे एक आहे ना, तीच संख्या इथे एक लिहून टाकायची. आता इथे झिरो होता म्हणून मी लिहिला नव्हता. आता इथे वन आहे, सिक्स पेक्षा वन छोटा आहे, मग वरती झिरो तसा लिहिला आणि हा कट करून इथे वन तसंच परत लिहिला. आता एकच्या बाजूला चार, एक और चार चौदा, सहाच्या वर चौदा येतो का नाही, सिक्स टू जा फोर्टी ट्वेल्व, सिक्स थ्री जा एटीन, एटीन मोठे, सहा एक सहा, सहा दोन बारा येतं, कमी संख्या, सहा दोन बारा, मग चौदातून बारा गेली किती उरले दोन, दोनच्या बाजूला काय झिरो म्हणजे वीस आला. सहाच्या वर वीस येतो का नाही, मग सहा एक सहा, सहा त्रिक डायरेक्ट अठरा, सहा त्रिक अठरा, सिक्स थ्री जा एटीन, तीन नंबरला सहा त्रिक अठरा, मग वीस मधून अठरा गेली किती उरले दोन, मग इथे बाजूला मी दोन लिहिले, हे दोन आणि हे तीन घ्या, दोन और तीन तेवीस, ट्वेंटी थ्री येतो का नाही, सहा एक सहा, सहा दोन आठ, सहा सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, चोवीस मोठी, मग सहा त्रिक अठरा, तीन नंबरला अठरा येतो. हा आता तेवीस मधून अठरा गेले किती उरते एकोणीस वीस आणि ते तीन पाच उरले बरोबर, किती उरले पाच. आता हिला संख्या हिला आहे काय आपल्याला उरली का नाही ना, पाच उरले ना फक्त, इथे पॉईंट लिहायचा, इथे काय लावायचा झिरो लावायचा, काय लावायचा झिरो. मग सिक्सच्या वाढत फिफ्टी येतो बरे, सिक्स फोर सिक्स सिक्स जा थर्टी सिक्स, सिक्स जा फोर्टी सिक्स, एट जा फोर्टी एट, सहा आठ अठ्ठेचाळीस येत्या आठ नंबरला, सहा आठ सिक्स एट जा फोर्टी एट, मग पन्नास मधून अठ्ठेचाळीस गेले किती उरले दोन, बाजूला लावला शून्य, परत सहाच्या वाढत वीस येते, हा साई त्रिक अठरा येतो, किती साई त्रिक अठरा, मग अठरा वीस दोन अठरा गेले परत दोन उरल, परत झिरो लावला, परत काय साई त्रिक अठरा, परत दोन उरल, म्हणजे संख्या कंटिन्यू चालू राहील, मग हे तीन तीन तसे येत राहील, म्हणजे उत्तर पहा तुमचं एवढं आलं आणि point eighty eight point thirty three. Okay, असं बघू.